परभणी महापालिकेत ठाकरेंचा मुस्लिम नगरसेवक महापौर होतोय. हो, महापालिका निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. परभणीत ठाकरेंच्या सर्वात जास्त जागा निवडून आल्या, पण भाजपने आपल्या स्टाईलमध्ये महापौर पदासाठी पूर्ण फिल्डिंग लावून गणित जुळवण्याचेही प्रयत्न केले, पण अखेर ठाकरेंची शिवसेनाच अखेर तिथे भारी पडलेली आहे. कारण चंद्रपुरात जे ठाकरे आणि काँग्रेसचं गणित बिघडलं होतं ते परभणीत सुधारलंय. विशेष म्हणजे याच महापालिकेसाठी अजित पवार यांनी आपल्याला फोन केला होता असा दावाही ठाकरेंचे खासदार बंडू जाधव यांनी केला, त्यामुळे त्याचीही चर्चा होतीये. परभणीतलं महापौर पदाचं समीकरण काय आहे, ठाकरेंनी मुस्लिम उमेदवाराला महापौर का केलंय, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सय्यद इक्बाल सय्यद खाजा हे परभणीचे महापौर होत आहेत, तर उपमहापौर पदावर गणेश देशमुख यांची वर्णी लागली आहे. पण हे महापौर आणि उपमहापौर होण्याआधी परभणीत बरंच काही घडून गेलंय. त्यात अजित पवार यांच्या एका फोनचीही चर्चा आहे. तसंच भाजपनेही इथं ऑपरेशन करण्याचा प्रयत्न केला होता, पण तो फोल ठरला. पडद्यामागे काय घडलं हे समजून घेण्याआधी जरा परभणी महापालिकेच्या निकालाचे आकडे समजून घेऊ. परभणी महापालिकेचा निकाल जाहीर झाला आणि एकूण पासष्ट जागांपैकी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पंचवीस, भाजपला बारा, काँग्रेसला बारा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अकरा जागा मिळाल्या, तर इतरांना पाच जागा मिळाल्या आहेत. ही परभणीतल्या निकालानंतरची आकडेवारी, म्हणजे ज्याला सत्ता स्थापन करायची आहे त्याला तेहतीसचा आकडा पूर्ण करावा लागणार होता, पण कुठल्याच एका पक्षाला बहुमत मिळालं नाही आणि त्यामुळे वेगवेगळ्या समीकरणांची चर्चा सुरू झाली. ठाकरेंच्या शिवसेनेने चंद्रपुरात भाजपला पाठिंबा दिल्यानं काँग्रेस परभणीत ठाकरेंना पाठिंबा देणार का याबद्दल शंका होती, पण अखेर समीकरण जुळलं. शिवसेनेचे पंचवीस आणि काँग्रेसचे बारा असे नगरसेवक एकत्र येऊन आता बहुमत सिद्ध करतायत आणि शेवटच्या क्षणाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनीही ठाकरे आणि काँग्रेसच्या आघाडीला पाठिंबा दिला आणि त्यामुळेच अजित पवार यांनी संजय जाधव अर्थातच बंडू जाधव यांना केलेल्या एका फोनच्या किस्स्याचीही चर्चा होते. कारण ठाकरेंचे खासदार बंडू जाधव यांनी दावा केलाय की परभणी महापालिकेसाठी अजित पवार यांनी मला फोन केला होता. बंडू जाधव काय म्हणालेत पाहूयात. अजितदादांचा मला फोन आला होता, पंचवीस तारखेला मला त्यांनी फोन केला होता, परभणी महापालिकेबद्दल मला विचारलं होतं. मला म्हणाले आपण बोलू. मी म्हणालो दादा काँग्रेसची आमची निवडणुकीपूर्वीची युती आहे, त्यामुळे आपल्या तिघांनाही बोलावं लागेल. नंतर दादा गेल्यामुळे पुढच्या गोष्टी झाल्या नाहीत, असं खासदार बंडू जाधव म्हणालेले आहेत. परभणीतल्याच आणखी एका मुद्द्याची चर्चा होते, ती म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने महापौर पदासाठी दिलेला मुस्लिम उमेदवार. कारण परभणीमध्ये पासष्ट पैकी तब्बल एकोणतीस नगरसेवक हे मुस्लिम धर्मीय निवडून आलेले आहेत. यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तेरा आणि काँग्रेसचे आठ नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे सहा नगरसेवक हे मुस्लिम असल्याची माहिती आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाला किंवा मुस्लिम नगरसेवकांना इथं प्रतिनिधित्व देण्यात आलंय आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एक मुस्लिम नगरसेवक परभणीमध्ये महापौर होतोय.
एकूणच परभणीतल्या या सगळ्या अशा घडामोडी घडलेल्या आहेत ज्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतंय? बंडू जाधव यांनी केलेल्या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat पाहत रहा. परभणीहून अनंत साळीसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.